प्रतापराव धावत हॉलमध्ये आले आणि मोठमोठ्याने ओरडू लागले की कोणीतरी मला मारत आहे, कृपा करून मला वाचवा, मला वाचवा. त्यांचा आवाज ऐकून किचनमधून त्यांची सूनबाई बाहेर आली आणि म्हणाली, काय झालं ओरडायला? तुम्हाला आभाळ कोसळलं का? तेव्हा ते म्हणाले, कुणीतरी माझा गळा दाबला आहे, मला वाचव. तेव्हा ती म्हणाली, शांत बसा, म्हाताऱ्याला दिवसा स्वप्न पडतात की काय? गुपचूप जाऊन बाथरूम साफ करा. तेव्हा प्रतापराव गुपचूप बाथरूम साफ करायला निघून गेले आणि खोल विचारात बुडून गेले. त्यांच्या लक्षात आले नाही की काही पाणी बाहेर गेलं आहे. त्यांच्या मनात सतत कोणती तरी भीती येत होती. ते सतत विचार करत होते आणि पुन्हा पुन्हा म्हणत होते की कोणाला तरी मला मारायचे आहे, पण कोण आहे ते त्यांना समजत नव्हते. ते नेहमीच हा विचार करत होते, मी झोपल्यावर माझा कोणीतरी गळा दाबत आहे. त्यांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला सांगितले की मला कोणीतरी मारत आहे. तेव्हा त्यांना त्यांचा मुलगा आणि सून बोलायचे, तुम्हाला म्हातारपण आले आहे म्हणूनच तुम्ही हे काहीही बडबड करत आहात. तेवढ्यात अचानक कोणीतरी त्यांना आवाज दिला, बाबा, तुम्ही कुठे हरवले आहात? तुमचे हे काय उद्योग चालू आहे? सर्व पाणी बाथरूमच्या बाहेर आले आहे. या पाण्यामुळे जर माझा मुलगा घसरून पडला असता आणि त्याच्या डोक्याला मार लागला असता तर कल्पना करा त्याच्या डोक्यातून किती रक्त वाहू लागले असते. माझ्या मुलाला किती वेदना झाल्या असत्या. तुम्हाला हे समजत नाही का? त्याच्या रक्ताचा एक एक थेंब तुमच्या स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त किमतीचा आहे. तुम्हाला हे कधी समजेल? मीच ती मूर्ख होती जिने तुमच्यासारख्या निरुपयोगी अज्ञानी म्हाताऱ्याला माझ्या घरात आणले. मी तुम्हाला रस्त्याच्या कडेला कुठेतरी सोडले असते तर बरे झाले असते. त्यामुळे माझी डोकेदुखी तरी कमी झाली असती. किमान तुमच्या उपस्थितीमुळे माझ्या मुलाचा जीव धोक्यात आला नसता. निशा रागाने तिच्या सासऱ्याला म्हणाली. ती खूप रागात तिच्या सासऱ्याला नाही नाही तसे बोलत होती. मग तिने रागात प्रतापराव यांच्या जोरदार कानाखाली मारली. बिचारे प्रतापराव त्यांच्या गालावर हात ठेवत रडत म्हणाले, मी एवढी मोठी अशी काय चूक केली की तू आज माझ्या कानाखाली मारलीस? सुनबाई, मी विचार करत होतो की माझी भीती स्वप्न आहे की झोपेत कोणीतरी मला खरंच मारण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा निशा म्हणाली, मूर्ख म्हाताऱ्या, दिवसभर एकाच गोष्टीबद्दल बोलून तू थकत नाहीस का? तुझ्या डोक्यावर काही परिणाम झाला आहे का? सारखं तेच तेच बोलतोस. आणि तू हे बाथरूम कसे स्वच्छ केले आहेस? संपूर्ण बाहेर पाणी आलं आहे. माझा पियुष पडला असता तर जर त्याने चुकून पाण्यावर पाऊल ठेवले असते आणि त्याचे डोके दाराच्या चौकटीवर किंवा इतर कशावर आदळले असते तर? त्याला दुखापत होणार नाही का? जर तुला मरायचे असेल तर तू बाहेर जाऊन मर. तू आमच्या जीवावर का उठला आहेस? मला तुला हातही लावायचा नाही. मला माझ्या मुलाची काळजी आहे. पण तुझ्या मुलाने तुला इथे आणून माझ्या डोक्यावर बसवले आहे. तुझा मुलगा मला म्हणाला, माझे वडील गावात एकटे कसे राहू शकतात? असे बोलून त्यांनी तुला माझ्या डोक्यावर आणून बसवले. आणि तुझा इथं काय चाललं आहे? माझ्या मुलाला मारायला उठला आहेस का तू? प्रतापराव त्यांच्या 14 वर्षाचा नातू पियुषसमोर लाजून मान खाली घालून उभे राहिले. पियुष शांतपणे निघून गेला. मग प्रतापराव म्हणाले, सुनबाई, मी तुला कधीपासून हेच सांगतोय की मी गेल्या 2-4 दिवसांपासून झोपू शकलो नाही. मी तुला दिवसा झोपेच्या गोळ्या देऊ नकोस असे सांगितले होते, कारण जेव्हा जेव्हा मी झोपतो तेव्हा कोणीतरी येऊन माझा गळा दाबण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मी स्वतःला सोडवू शकत नाही. मला समजत नाही की हे खरोखर आहे की माझे स्वप्न आहे. हे बोलताना प्रतापरावांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. तेव्हा निशा आजूबाजूला पाहत म्हणाली, हे सर्व तुझ्या मनाचा भ्रम आहे आणि तुला मारून कोणाला काय फायदा होणार आहे? आम्हाला तर काहीच फायदा होणार नाही. तू फक्त लक्षात ठेव, तुझ्या निष्काळजीपणामुळे जर माझ्या मुलाला एक ओरखडाही पडला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नाही. असं म्हणत ती निघून गेली. मनोज आणि निशा व्यतिरिक्त इतरांनाही प्रतापराव यांच्या बोलण्याने त्रास होत होता. हे स्वप्न होते का की कोणीतरी खरोखर त्यांना मारण्याचा प्रयत्न करत होते, असा विचार करत प्रतापराव जुन्या आठवणींमध्ये हरवून गेले. पत्नीच्या मृत्यूनंतरही ते खूप आरामदायी जीवन जगत होते. ते स्वतःची काळजी घेत होते. निवृत्तीनंतर प्रतापराव त्यांच्या मोठ्या घरात आरामात राहत होते. त्यांना त्यांचा जुना नोकर महादेव आणि महादेवची नात खूप आधार देत होती. महादेवलाही त्यांची नात पियू शिवाय कोणीच नव्हते. कोरोना काळात त्यांचा मुलगा आणि सून यांचे निधन झाले होते. त्यामुळे दोन्ही कुटुंबे एकमेकांची मदत करत होते आणि त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. प्रतापराव यांना गावात भरपूर मालमत्ता होती आणि त्यांना पेन्शनही मिळत होती. पण त्यांच्या सुनेचा आग्रह असल्याने त्यांचा मुलगा मनोज याने त्यांचं राहतं घर विकून उर्वरित मालमत्ता त्याच्या नावावर करण्यास त्यांना भाग पाडले. सर्व काही विकून झाल्यानंतर त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला, बाबा, मी आता सर्व काही सांभाळेन, तुम्ही निश्चिंत राहा आणि आरामात तुमचे पुढचे आयुष्य जगा. मी सगळं काही सांभाळून घेतो. असे वचन देऊन मनोजने सर्वात आधी स्वतःसाठी एक मोठे घर घेतले. नंतर त्याने अंगणात एक नोकरांसाठी क्वार्टर बांधली. त्याने प्रतापराव यांना काही महिने त्यांच्यासोबत ठेवले आणि त्यांची चांगली काळजीसुद्धा घेतली. मुलाला आणि सुनेला सर्व काही मिळाल्यावर त्यांना अडगळीच्या सामानाप्रमाणे नोकरांच्या क्वार्टरमध्ये टाकण्यात आले.
निशा त्यांचा जुना नोकर महादेवला काढून टाकत म्हणाली, एक म्हातारा मला सांभाळत नाही, मग मी माझ्या घरात दोन म्हातारे का ठेवू? असे बोलून तिने त्यांना कामावरून काढून टाकले आणि त्यांच्या नातीला त्यांच्यासोबत शहरात घेऊन आली. आता ती पियूचा पगार गावातील तिचे आजोबा महादेवला पाठवत होती आणि ती स्वतःच्या फायद्यासाठी पियूला सोबत घेऊन आली होती. जेव्हा जेव्हा निशा प्रतापराव यांना काम सांगायची तेव्हा पियू पुढे यायची आणि त्यांचे काम करायची. पियू स्वतःच्या हाताने जेवण बनवून प्रतापरावांना जेवू घालायची, नाहीतर त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्याकडे बघत देखील नव्हते. मुलगा वडिलांच्या खोलीत डोकावण्याचीही साधी तसदीसुद्धा घेत नव्हता. एके दिवशी पियू निशाची खोली स्वच्छ करत असताना खिडकीतून तिने पाहिले की निशा प्रतापराव यांना काही औषध देत होती. ती तिच्या सासऱ्यांना हे सांगत होती की तुमचे हातपाय दुखतात म्हणून तुम्हाला झोप येत नसेल तर ही औषधं घ्या, ते तुम्हाला झोपण्यास आणि वेदना कमी करण्यास मदत करतील. प्रतापरावांना वाटले की त्यांच्या सुनेला माझी दया आली आहे, म्हणून त्यांनी कोणतेही प्रश्न न विचारता औषधं घेतली. काही वेळाने जेव्हा पियू ब्रेड घेऊन प्रतापरावांकडे जात होती तेव्हा निशा तिला म्हणाली, बाबांना आता ब्रेड देण्याची गरज नाही, ते आता आराम करत आहे. तू कपडे टेरेसवर टाकून ये, मी त्यांना ब्रेड देते. असे बोलून तिने पियूला कामाला लावले. परंतु काही कारणास्तव पियूला तिचा संशय आला. ती निशाच्या मागे गेली तेव्हा तिला दिसले की प्रतापराव औषधांमुळे गाढ झोपेत होते आणि निशाने उशीने त्यांचे तोंड दाबले होते. अचानक मोठ्याने एक आवाज झाला आणि निशा सावध झाली आणि ती तिथून निघून गेली. त्या दिवशी पियूला समजले की प्रतापराव इतके घाबरले का होते. ते स्वप्न पाहत नव्हते, तर प्रत्यक्षात त्यांच्यासोबत ते घडत होते. जसा जसा वेळ जात होता तसं तसं प्रतापरावांची भीती वाढत गेली. निशाला त्यांना एकाच वेळी मारायचे नव्हते. तिला असे काहीतरी करायचे होते जेणेकरून प्रतापराव एवढे घाबरतील आणि घाबरून भीतीचा बळी बनतील आणि कोणीही तिच्यावर संशय घेऊ नये, असा तिचा खूप भयंकर प्लॅन होता. अचानक पियूच्या आवाजाने प्रतापराव वास्तवात आले तेव्हा पियू त्यांना म्हणाली, बाबा, तुम्ही तुमच्या गावी परत गेले तर बरे होईल, नाहीतर तुम्ही माझ्या आजोबांच्या क्वार्टर्समध्ये राहा, कारण ही जागा तुमच्यासाठी योग्य नाही. तुमची भीती स्वप्न नाही, त्यामागे. ती पुढे काही बोलण्यापूर्वीच निशाने पियूचा हात धरला आणि ती म्हणाली, तू हे काय करत आहेस? तू माझ्या सासऱ्यांना माझ्याविरुद्ध भडकावत आहेस. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून निघून जा. मला तुझ्यासारख्या हजारो मोलकरीण मिळतील. आता तू माझ्या घरात एक क्षणही काम करणार नाहीस. असं म्हणत निशाने पियूला घराबाहेर हाकलवून लावले.
बिचारी पियू तिथून निघून जात होती, परंतु तिची नजर प्रतापराव यांच्यावरच होती आणि तिच्या नजरेने ती प्रतापरावांना खरं सांगण्याचा प्रयत्न करत होती. पण तसे काहीही झाले नाही. आता वेळ जात होता. हळूहळू प्रतापराव यांची प्रकृती अधिकच बिकट होत गेली. आता ते मागच्या बाजूला असलेल्या नोकरांच्या घरात पडून असायचे आणि त्यांना भेटायलाही कोणीच येत नव्हते, कारण आता ते घरकाम करत नव्हते, त्यामुळे त्यांना वेळेवर जेवणही मिळत नव्हते. दिवस दिवसभर ते उपाशी तिथेच पडून असायचे. एके रात्री अमावस्येची काळ रात्र होती. मध्यरात्री 72 वर्षाचे झालेले प्रतापराव अचानक बेडवरून पडले. वृद्धापकाळामुळे त्यांच्या पायांची हाडे तुटली. ते आता भयंकर वेदनेने ओरडत होते. ते रात्रभर त्यांचा मुलगा मनोज आणि सुनबाई निशा यांना हाका मारत राहिले, पण त्यांच्याजवळ कोणीही आले नाही. कडाक्याच्या थंडीत मुलगा आणि सून संध्याकाळ होताच दारं बंद करून बसायचे. ते त्यांच्या वृद्ध वडिलांना विचारायलाही येत नव्हते की ते थंडीपासून कसे वाचत असतील. ते बिचारे रात्रभर जमिनीवर मृतदेहासारखे पडलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मनोज त्याच्या बायकोला म्हणाला, मला समजत नाही या थंडीत बाबांचे काय होईल ते. मरणार तर नाहीत ना या थंडीत? आपण आता त्यांचे काही कोरे चेक आणि साध्या कागदावर सही घेऊ. कोणाला काय माहीत आपण इथे मजा करत असू आणि ते कदाचित जगाचा निरोप घेतील. हसत हसत निशा प्रतापराव यांच्या सह्या घेण्यासाठी गेली तेव्हा तिने त्यांना जमिनीवर पडलेले पाहिले. ती त्यांना रागात म्हणाली, बाबा, तुम्ही आम्हाला काय सुखाने राहू देणार नाहीत. आमचा आनंद तुम्हाला सहन होत नाही. तुम्ही आता खाली का पडून राहिला आहात? तेव्हा प्रतापराव म्हणाले, सुनबाई, तू माझ्यावर रागवू नकोस. आधी मला जुलाब झाल्यामुळे वारंवार बाथरूममध्ये जावे लागत होते आणि माझे बाथरूम माझ्या खोलीच्या आत नाही, ते बाहेर आहे. म्हणूनच मी तुम्हाला घरात राहण्यास सांगत होतो, पण तुम्ही मला माझ्या खोलीपासून दूर केले. मी रात्री बाथरूमला वारंवार जाण्याने माझे संतुलन बिघडले आणि मी खाली पडलो. तेव्हा निशाने मनोजला खूप रागाने आवाज दिला, तुम्ही लगेच खाली या. तुमच्या वडिलांनी अजून एक नवीन पराक्रम करून ठेवला आहे. तुमचे वडील आपल्याला शांतपणे जगू देणार नाही. ते दररोज काही ना काही उद्योगच करत असतात. मनोज रागाने खाली आला आणि म्हणाला, आता काय झालं? आज इतक्या लवकर तू लाऊडस्पीकर का चालू केलास? बाबांनी आता काय केलं? तेव्हा निशा म्हणाली, हे बघा, मी सध्या मस्करीच्या मूडमध्ये अजिबात नाहीये. तुमच्या वडिलांचे नाटक वाढत आहे. त्यांना आधी माझ्या मुलाचा पाय मोडायचा होता, पण आता बघा त्यांना त्यांच्या कृत्याचा परिणाम भोगावे लागत आहे आणि ते बेडवरून खाली पडले आहेत. कदाचित त्यांचा पाय मोडला असेल. आता तुम्ही मला सांगा यांचे काय करायचे?
बिचारे प्रतापराव खूप वेदनेने ओरडले, बेटा, मला खूप वेदना होत आहेत. मी रात्रभर वेदनेने माशासारखा तडफडत होतो, पण तुम्ही माझी चौकशी करायलाही आले नाहीत. वडिलांच्या बोलण्याचा त्या दोघांवर काहीही परिणाम झाला नाही. आता प्रतापरावांच्या खोलीतून दुर्गंधी येऊ लागली होती. एके दिवशी मनोज आला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही आजकाल लहान मुलांसारखे वागायला लागले आहात. तुम्ही संपूर्ण बेड घाण करता. ही घाण कोण साफ करेल? तेव्हा प्रतापराव म्हणाले, बाळा, माझी तब्येत खूप खराब झाली आहे. आता माझ्या पायावर प्लॅस्टर लावले आहे. मी आता उठूही शकत नाही. तेव्हा बाळा, आता तूच सांग मी काय करू? मी तुला खूप वेळा सांगितले आहे, तू महादेव नाहीतर पियूला फोन कर, पण तुम्ही माझे एकही गोष्ट ऐकत नाहीत. तेव्हा अचानक निशा आत आली आणि म्हणाली, काहीही गरज नाही त्यांना बोलावण्याची. तेव्हा प्रतापराव म्हणाले, बेटा, माझा पाय तुटल्यापासून मला खूप त्रास होत आहे. मी खूप अस्वस्थ आहे. म्हणून तुम्ही पियूला फोन करा आणि बोलावून घ्या. बिचारे प्रतापराव कसेतरी बेडवर शांतपणे पडून राहायचे. कोणालाही काहीही न बोलता. आता त्यांचा नातूही त्यांच्याशी बोलत नव्हता. तो त्यांना पाहताच मागे हटायचा. शेवटी एके दिवशी प्रतापरावांना बोलावे लागले. ते त्यांच्या मुलाला म्हणाले, बाळा, म्हणून मी तुला एक गोष्ट सांगू का? मी तुला शेवटचे हात जोडून विनंती करतोय, कृपया तू मला वृद्धाश्रमाच्या गेटवर सोडून ये एखाद्या, म्हणजे मी तिथे शांतपणे मरेन. तू माझ्याकडून सर्व काही हिरावून घेतले आहेस, नाहीतर असं बोल की मी तुला ते दिले आहे. तू माझा एकुलता एक मुलगा आहेस, माझा शेवटचा आधार आहेस आणि मी माझे वृद्धापकाळ तुझ्यासोबत आनंदाने घालवीन असे समजून तुला मी माझे सगळे पैसे दिले आहेत. म्हणून तू मला आता शांतपणे मरू दे. मी काय विचार केला होता आणि काय झाले आहे आता. मला वाटले की माझा मुलगा आहे जो वृद्धापकाळात माझा आधार असेल, पण तू माझ्याशी जे केलेस, आतापासून मी फक्त देवालाच विनंती करतो की हे देवा, मला असे जीवन पुन्हा कधीही देऊ नकोस आणि जर तू असे केलेस तर असा मुलगा माझ्या पोटी कधीच जन्माला घालू नकोस. तेव्हा मनोज रागाने म्हणाला, उद्या का आज का नाही, मी तुला आजच वृद्धाश्रमाच्या गेटवर सोडतो, बघच तू. मग निशाने लगेच त्यांचे सामान एका पिशवीत ठेवले आणि बोलली, अहो, काही औषधे आणि पैसेही द्या त्यांना, जेणेकरून कोणीही आपल्याला म्हणू नये की मुलाने त्यांना काहीही दिले नाही. असे म्हणून तिने गरीब असहाय्य प्रतापराव यांना गाडीत बसवले आणि क्रूरतेने तिने त्यांना शहराच्या बाहेरील वृद्धाश्रमात सोडले. मग तिने त्यांचे सर्व सामान फेकून दिले आणि म्हणाले, आजपासून मला तुमचा त्रास होणार नाही आणि जर तुम्ही मरत असला तरी तुम्ही तुमचा मुलगा आणि सून जिवंत आहे हे कोणालाही सांगू नका, तर तुमचे संकट माझ्यावर पुन्हा येईल. असे म्हणून ते दोघेही परतले.
प्रतापराव काठीने गेटवर वाजवू लागले. गेटचा आवाज आतल्या लोकांपर्यंत पोहोचताच तेव्हा काही लोकांनी त्यांना आश्रमात येण्यास मदत केली. काही दिवसांनी प्रतापराव बरे झाल्यावर त्यांनी त्यांची संपूर्ण कहाणी सांगितली. मग काही दिवसांनी प्रतापराव यांनी कसेतरी महादेव आणि पियूला त्यांच्या आश्रमाचा पत्ता सांगितला आणि त्यांना आश्रमात बोलावले. ते दोघेही तिथे आले. त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांना इतके दुःख दिले होते की प्रतापराव यांनी त्यांच्या मनात ठरवले होते की ते त्यांचे सगळे पैसे त्यांच्याकडून परत घेतील आणि त्यांच्या पैशांनी त्यांच्या मुलांना अन्नाचा एक कणही खाऊ देणार नाहीत. त्यांच्या कष्टाच्या पैशाचा ते दोघेही आनंद घेतील हे असे कधीही होऊ देणार नाहीत. हे सर्व विचार करून त्यांनी पियूमार्फत पोलीस ठाण्यात एक लांबलचक तक्रार पत्र पाठवले. तेव्हा त्यांची अवस्था पाहून पोलीस आश्रमात आले आणि परिस्थितीची चौकशी केली. पियूचा जबाब नोंदवण्यात आला, कारण निशाने प्रतापराव यांना मारण्याचा प्रयत्न केला होता हे पियूने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले होते. सर्वांचे जबाब घेतल्यानंतर पोलीस मनोजच्या घरी पोचले. दोघांनाही अटक करण्यात आली. शेवटी प्रतापराव यांची भीती आणि स्वप्नामागील कारण उघड झाले. ते भय नव्हते, ते वास्तव होते. पण ते खरे असल्याचा त्यांच्याकडे कोणताही पुरावा नव्हता. पडदा उठला आणि सत्य उघड झाले आणि त्यांच्या मुलाला आणि सुनेला शिक्षा झाली. प्रतापराव यांनी त्यांच्या नातवाला वसतिगृहात पाठवले आणि त्याच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च उचलला. वेळ जात राहिला. मग त्यांनी पियूचे लग्न मोठ्या थाटामाटात साजरे केले आणि त्यांची उर्वरित संपत्ती अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रमाला दान केली. ते महादेवला मोठ्या समाधानाने म्हणाले, हे पैसे आपल्या वृद्ध आईवडिलांच्या दुःखाचे कारण आहेत. मी आता हे पैसे ठेवणार नाही. माझ्याजवळ पैसे नसतील तर माझ्या दुःखाचे कारणही नसेल. आता तू आणि मी आपले वृद्धापकाळ वृद्धाश्रमात आरामात घालवू आणि आपल्यासारख्या इतरांना जगण्यास प्रोत्साहित करू. तू काय म्हणत आहेस? मनोजची बोट बुडताना पाहून मुलगा त्यांच्या वडिलांना म्हणाला, बाबा, मुले चुका करतात, पण त्यांचे पालक त्यांना इतकी कठोर शिक्षा करत नाही. मुलगा आणखी काही बोलण्यापूर्वीच प्रतापरावांनी त्याच्या जोरात कानाखाली मारली आणि म्हणाले, क्षमा चुकांसाठी असते बेटा, गुन्ह्यासाठी नाही. आता तुम्हाला समजले असेल, जर पालक आपल्या मुलांवर प्रेम करू शकतात आणि त्यांच्या मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतात, पण वेळ आल्यावर ते त्यांना चिरडूनही टाकू शकतात. आता तुम्ही दोघेही माझ्या नजरेसमोरून निघून जा. वडिलांचे असे संतापजनक रूप पाहून दोघेही त्यांच्या पाया पडले आणि क्षमा मागू लागले. पण प्रतापराव यांचे प्रेम आता कुठेतरी दफन झाले होते. त्यांना त्यांच्या मुलावर आणि सुनेवर थोडीसुद्धा दया आली नाही. ते त्यांच्या गाडीत बसले आणि निघून गेले. मुलगा आणि सुनेला अजूनही धक्का बसला होता. ज्या वडिलांना त्यांनी इतका छळ केला होता ते आज कुठे पोचले होते. आता ते इच्छा असूनही थांबू शकले नाहीत.
प्रतापराव यांनी त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे मागे वळूनही पाहिले नाही. ते दोघेही दारोदार भटकत राहिले. आज त्यांना कळत होते ते दोघेही प्रतापराव यांच्याशी किती वाईट वागले होते. आज मुलगा आणि सून त्यांच्या कर्माचे फळ भोगत आहेत. त्यांना दारोदारी भटकंती करावी लागत आहे. कोणीतरी बरोबर म्हटले आहे, जे पेराल तेच उगवेल. जेव्हा तुम्ही काटेरी झाड लावाल तर तुम्हाला आंब्याची इच्छा कशी होऊ शकते? मित्रांनो, म्हणतात की काळ बदलतो. आज सूर्यप्रकाश असेल तर उद्या सावली असेल. आज अंधार असेल तर उद्या प्रकाश असेल. आज गरिबी असेल तर उद्या समृद्धी असेल. म्हणून आपण चांगल्या काळाची वाट पाहिली पाहिजे आणि चांगली कृत्य केली पाहिजेत. चुकीचे करून लवकर यश मिळवण्याचा प्रयत्न करू नये. जर तुम्ही आज कोणाचे वाईट केले तर कधी ना कधी तुमचे वाईट होईलच. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाचे चांगले केले असेल तर तुमच्यासोबतही चांगल्या गोष्टी नक्कीच घडतील. म्हणून चांगले कृत्य करा, देव नक्कीच फळ देतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.